नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत आमच्या माईच्या इथे आणि त्या ठिकाणी माई आमची आज बनवणार आहे एक कोकणातील पारंपरिक पदार्थ. थंबनेल आणि टायटलवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल तो पदार्थ कोणता ते. त्याचं नाव आहे शेवया. हा शेवया जो हा पदार्थ आहे तो खास करून शिमगोत्सवात बनवला जातो. हा पदार्थ कसा बनवायचा आणि त्याची प्रक्रिया काय आहे ते आता आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊयात, शेवया कसे बनतात ते पाहूयात. तर या शेवयांसाठी लागणारं जे साहित्य आहे त्याची सुरुवात खोबऱ्यापासून चालू झाली आहे. तर आता ह्या शेवया कशा बनवल्या जातात ते आता आपण आमच्या माईकडनं बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया शेवया बनवायला. ह्या काय टाकलं?
जिरा आणि वेलची.
जिरा, वेलची आणि त्याच्यामध्ये या खोबरा टाकायचा, वाटायचा म्हणजे मिक्सरला वाटायचा.
हो, वाटायचा त्याचा. हो.
पहिले पाट्यावर वाटत होते ना, आता मिक्सरवर वाटून त्याचा रस काढायचा ना नारळाचा, आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा.
होय, पहिले पातळ. आणि गुळ घालायचा आणि गरम करायचा.
रस गरम करायचा तो, आणि बुतूर का टाकतलो हळद.
होय तर. हळद.
हां, मग झाला आहे ना.
हो.
चला मग आता सुरुवात झाली आहे.
हे झालं. हे
रसापासून सुरुवात करायची.
हा.
रस ना तो नारळाचो, हां, त्याच्यापासून सुरुवात करायची.
हो.
आता
पाणी लई झाला, कांदा लागला. काय टाकून झाला सगळा एकदाच.
आता ह्या रसामध्ये थोडीशी हळद टाकली ना,
हळद टाकली.
आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आणि हे आता आपण आदान ठेवलंय.
आधार ठेवलंय पाणी का पीठ भागू.
आणि पीठ तांदळाचं पीठ ना, तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये उकडायचं आहे.
होय होय तांदूळ
पाण्यात सुद्धा थोडं मीठ टाकलंय.
रसात घातलं का उकळलं, गरम केलं का उतरून ठेवलं.
उकडतात.
होय, आता गरम करायचा.
पीठच टाकणार.
नाही, आता हे रसात घालणार गूळ. काय गूळ गरम झालो ना, एक जीव झाला. आता शेवाय करायच्या, पीठ चाळायचा, भागवायचा.
तर हा गूळ
गूळ नारळाच्या रसात घातला.
घातला. हा,
मांजरं पंक्तीला बसली आहेत.
<laughs>
कधी होतंय बघायला.
खाणार थोडीच, पण नाचत राहणार.
आणि आमचे प्रेक्षक मंडळी बघायला बसले. बघा, नारळाचा रस असा थोडा वेळ गरम करत ठेवलाय, कारण त्याच्यामध्ये गूळ टाकलाय. तो गूळ व्यवस्थितरित्या वितळला पाहिजे आतमध्ये, त्यासाठी चुलीवर ठेवण्यात आलाय. हा आपला रस तयार झालेला आहे नारळाचा.
रस
आणि आता सुरुवात आहे ती
पाणी ठेवलंय.
पिठाची, पीठ उकडून घेण्याची. आता तांदळाचं पीठ टोपात टाकलंय आणि आता ते उकडून घ्यायचंय. तर पीठ भागवायला चालू झालंय. हे असं उकळतं पाणी पिठात टाकायचं आणि ते व्यवस्थितरित्या ढवळून घ्यायचं. आणि आमच्या माईला मदत करण्यासाठी आमचे काका, त्यांना आम्ही भाऊ म्हणतो, ते आले. हे पीठ गरम पाणी टाकून
जायला लागतं तर लावला.
उकळतं पाणी
मळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे गरम पाण्यामध्ये असे गोळे करून गरम पाण्यात सोडायचे, मग ते व्यवस्थित पीठ उकडलं जातं.
हळू
उईला उईला.
पिठात पाणी चांगला उकळता गावला नाही.
शिजतले गोळे. बारीक करा हो तुम्ही, गोळे लय मोठे करतास, मग तो येतो बाहेर
हो.
बघा, हे दोघं आता भांडाक लागले.
अर्धो. मोठे करतात रे गोळे आणि मग शेवग्यात नाही येतात बाहेर.
<laughs> हा पारंपरिक साचा आहे ज्याच्यामध्ये Shevya गाळल्या जातात. यावरून असा होल आहे आणि खाली अशी जाळी बसवली जाते. आणि हा
सोऱ्या.
सोऱ्या, हा याला सोऱ्या म्हणतात.
हो, याला सोऱ्याच म्हणतात.
म्हणजे हा थोडक्यात खटका आहे.
दट्ट्या. फोडला ना तुम्ही.
पहिला ते अर्धा दाबा, जरासं दाबून ठेवा. हां, अर्धा. हां, आता व्यवस्थित.
आता त्याला ताकदच लागणार आहे. शिजलं ते. शिजला रे.
आणि हे अशा प्रकारे तयार आहे Shevya.
उठ बाकी माझ्या.
दांड तुम्ही करायचं.
उठा, मी चेपतो.
वरना जोर लावायला लागतो.
फुटलं ते, घट्ट झाला पीठ म्हणून सांगते.
कुठनं बाहेर आलं?
फुटलंय ते एका बाजूला. ते बाहेरून पण भरपूर यायला लागले.
नरत संपलं. कमी एकदम लो मध्ये लाईट आहे.
खड्ड्यात गेला व्हिडिओ काय.
जरा बाजू नाही पडत. तुम्ही हात चिकट करून घेणार.
तर आपल्या Shevya आणि नारळाचा रस तयार आहे.
रस
आता ह्या Shevya नारळाच्या रसात बुडवायच्या आणि खायला चालू करायचं.
ते खावा होता ना.
वा, या Shevya खायला. <laughs>
आता किटली नाही, आता डब्यात बारक्या देऊ को.
मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.